नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंडा ऑमलेट बनवणार आहोत टोमॅटो टाकून. हे टोमॅटो घेतलेले दोन आपण, ते असे जाड आकारात कापून घ्यायचे आहेत आपल्याला. recipe मध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता हे टोमॅटोच्या मधल्या बिया ज्या आहेत ते आपल्याला चाकूच्या साहाय्याने अशा काढून टाकायच्या आहेत. पॅनमध्ये आपण बटर घेतलेला आहे. बटरचा एक क्यूब टाकून ते छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. फारही गरम करायचं नाहीये बटर आपल्याला, नाहीतर ते काळं पडतं. आता हे जे आपण टोमॅटोच्या स्लाइस कापून घेतलेले आहे त्या पॅनमध्ये टाकून घेऊया एक एक करून. फार झटपट पटकन होणारी recipe आहे आणि त्यासोबत अंडी असल्यामुळे healthy होते. 2 ते 3 मिनिटात आपला breakfast बनवून तयार होतो. आता अंडी घेतलेली आहे दोन आपण, हे अशी फोडून घ्यायचे आहेत. कांदा लागणार आहे, आपण सिमला मिर्च सुद्धा टाकलेली आहे. आपल्याला आवडत असेल तर कांदा पात सुद्धा आपण यामध्ये टाकली तरीही तिचा स्वाद फार छान येतो. आता अंडी फोडून झाले की यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊ. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आपण. इथे एक कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. एक सिमला मिरची आपण बारीक चॉप करून यामध्ये मिक्स करायची आहे. थोडीशी आपल्याला आवडत असेल तर काळी मिरी पूड टाकली, तिने सुद्धा याचा स्वाद फार छान येतो. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी काळी मिरी पूड टाकून घेतली आपण. थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहे आपण. यामध्ये हिरवे मिरचीचा वापर केलेला नाहीये. oregano टाकलेला आहे आपण यामध्ये पाव चमचा. आता हे सर्व मिश्रण आपण या टोमॅटोमध्ये टाकून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी एकाच प्रकारचे ऑमलेट करण्यापेक्षा हे टोमॅटो ऑमलेट नक्की एकदा ट्राय करा. मुलांना सुद्धा खूप आवडेल आणि झटपट बनवून तयार होईल. थोडं थोडं करून आपण यामध्ये अंड्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता छान असं सर्व टोमॅटोमध्ये आपलं अंड टाकून झालं की वरून सर्व बाजूने आपण हे अंड टाकून घेणार आहोत. ऑमलेट तयार करणार आहोत. फार स्वादिष्ट अशी डिश झटपट बनवून तयार होते. आपल्याला जर अशाच नवीन नवीन recipe बघायला आवडत असेल किंवा करायला आवडत असेल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या. तेथे अनेक प्रकारचे breakfast चे, व्हेज नॉनव्हेजच्या डिशेस अवेलेबल आहेत.
आता हे छान 1 ते 1.5 मिनिटं फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे चीज आहे, चीज ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका. आणि वरून थोडेसे चिली फ्लेक्स सुद्धा आपण टाकलेले आहे. हे बघा, 1 ते 1.5 मिनिटं आपण झाकण ठेवून घेतलं आणि झटपट आपलं टोमॅटो ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे. आपल्याला दिसत असेल टम्म असं गुबगुबीत फुगलेलं आहे, फार tasty लागतं हे. हे बघा, ह्याला दुसऱ्या साईडनी भाजायची अजिबात गरज पडत नाही, कारण आपण ह्याला वाफ देऊन घेतलेली आहे. किती पटकन झटपट बनवून आपलं स्वादिष्ट असं टोमॅटो ऑमलेट बनवून तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा. डिश कशी वाटली recipe कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.